अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभागनिहाय आरक्षण प्रक्रिया निश्चित करण्यात आली. महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये आरक्षण सोडतीत सहा जागा अनुसूचित जातीसाठी, सतरा जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि बेचाळीस खुल्या जागा निश्चित करण्यात आल्या. एकूण पासष्ट पैकी सहा जागा अनुसूचित जातीसाठी, पैकी तीन जागा महिलांसाठी, सतरा जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, पैकी नऊ जागा महिलांसाठी तर एकवीस जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असणार आहेत. एकूण पासष्ट जागांपैकी तेहतीस जागांवर महिलांचे आरक्षण असणार आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवार अकरा रोजी सोळा प्रभागातील पासष्ट जागांमधून आरक्षण निश्चिती करण्यात आली. सुरुवातीला अनुसूचित जातीच्या सहा जागांसाठी आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये प्रभाग एक अ, प्रभाग तीन अ आणि प्रभाग सात अ या तीन तसेच शासन निर्देशानुसार सोळा अ अशा एकूण चार जागा अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या ओबीसी नऊ जागांसाठीचे आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये पाच अ, आठ अ, अकरा अ, बारा अ आणि तेरा अ या पाच जागेवर महिलांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. प्रत्येक आरक्षणाच्या चिठ्ठ्या करून कुणाल कुंभार, सई खोंद्रे, कार्तिक राठोड, उत्कर्षा सावंत शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते त्या काढण्यात आल्या. त्यानंतर सर्वच प्रभागातील पन्नास टक्के आरक्षणानुसार प्रत्येक प्रभागामध्ये दोन जागा महिलांसाठी ठेवण्यात आल्या, तर उर्वरित जागा या सर्वसाधारणसाठी असल्याचे जाहीर करण्यात आले. या निवडणुकीमध्ये सहा जागा अनुसूचित जाती जमातींसाठी, सतरा जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आणि बेचाळीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. शेवटचा प्रभाग क्रमांक सोळा हा पाच सदस्यीय असल्याने या प्रभागामध्ये तीन जागा महिलांसाठी आरक्षित असून त्यामध्ये सर्वसाधारण गटातून दोन तर इतर मागास प्रवर्गातून एक महिला आणि एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असून केवळ एकच जागा ही सर्वसाधारण असल्यामुळे या प्रभागातून उमेदवारी देताना सर्वच पक्षातील नेते मंडळींची मोठी कसरत होणार आहे. या आरक्षण सोडत प्रक्रियेवेळी उपायुक्त नंदू परुळकर, सहाय्यक उपायुक्त रोशनी गोडे, निवडणूक विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, रवी राजपुते, विठ्ठल चोपडे, उदयसिंग पाटील, अजित मामा जाधव, सदा मलाबादे आदीसह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.